घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला भेटायला मुंबईहून पाटील आलेले आहेत. आम्ही आता पहिली पण सवय लागली ते पाटील म्हणतोय. पाटील साहेब, तुमचा पत्ता सांगा आणि आपलं ओळख सांगा थोडी.
मी अनिल पाटील. मी कांदिवली चारकोपवरनं आलेलो आहे.
हो.
मामांना खूप दिवस भेटायची इच्छा होती. मामांकडनं खूप पुण्याचं काम लोकांसाठी घडतं आहे. ग्रुपमध्ये खूप सुंदर अशी माहिती दिली जाते, औषधं दिली जातात, त्याच्याने खूप लोकांचं कल्याण होत आहे. तर खूप दिवस झालेले मामांना भेटायची इच्छा होती, ती आज इच्छा पूर्ण झाली स्वामींच्या आशीर्वादाने, गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने.
हो.
तर मामांना काही वस्तू आणलेल्या आहेत, त्यांनी पण लोकांचं कल्याण होईल, लोकांचं चांगलं घर होईल. तर आता तुम्हाला जे काय ते ते मामा सांगतील माहिती तुम्हाला. साईराम.
बघा, आपल्याला माझ्या एक गुरूंनी सांगितलं होतं की ही जी खडा आहे ही हकीक खडा म्हणते, सुलेमानी हकीक. तर ही बघा असा एक ही ह्याचा खडा असा आहे आणि ह्याचं लॉकेट करून गळ्यात घातल्यानंतर त्याचा वापर ह्याने केलेला आहे. तर पाटील आपल्याला सांगतील ह्याचा वापर कसा लॉकेट बनवायचं काय ते. बघा, सुलेमानी हकीक.
हा सुलेमानी हकीक आहे. हा खूप पॉवरफुल स्टोन आहे. ज्याला काही जादूटोणा कोणी केलेला असेल, नजर लावलेली असेल, वाईट शक्ती असेल, या सगळ्या गोष्टीपासून हा लांब ठेवतो आणि संरक्षण करतो. म्हणजे एवढा पॉवरफुल हा स्टोन आहे. त्यामुळे ह्याचं लॉकेट करून तुम्ही घातलं तर तुम्हाला खूप 100% रिझल्ट आहे याचा. हा कधी पण तुमचं संरक्षणच करणार, हा इतका पॉवरफुल स्टोन आहे.
हो.
आणि त्याच्याबरोबर हाही स्टोन आहे, याचा तुम्ही बॅसलेट बनवून घालू शकता. हा मणी आहे हकीकचा, हा पण तुम्ही हातामध्ये बॅसलेट करून घालू शकता, गळ्यामध्ये पण घालू शकता. त्याच्यासाठी हा नजरदोष, वाईट शक्ती वगैरे कुठेही जायचं असेल तर तुम्ही हे घालून तुम्ही बिंदास जाऊ शकता. कधी तुम्हाला कोण प्रॉब्लेम करणार नाही.
हो.
बाकी मामा सांगतील तुम्हाला.
बघा, हकीक खडा ही सुलेमानी हकीक म्हणून राहू, केतू आणि शनी अशा वाईट घराचा खडा आहे. तर पाटलांनी आपल्याला आज मौल्यवान अशी सप्रेम भेट दिली. सगळ्यात बघा, ही खडा मला भरपूर आवडला आहे. एक असा अंगठीतला खडा आहे. बघा, ओरिजिनल तुम्हाला बघा, हां, डोळ्यासारखा, माणसाच्या डोळ्याच्या आकारासारखा आहे आणि अंगठीत घालायचा चालतो.
डोळ्यासारखा.
तरी आपल्याला ह्याने अंगठीत घालायचा एक खडा, गळ्यात घालायचे दोन खडे दिलेत. हो का, हे बघा, ही एक खडा आहे आणि बघा पाटलाच्या हातात एक खडा आहे. हो का, ही एक खडा, असे आपल्याला तीन खडे दिलेले आहेत त्यांनी. तर आपण ह्याच्यात एक एक आता वस्तू बनवून घेणार आहे. याचा आवाज बघा ओरिजिनलचा, असा गोटीसारखा आवाज येतोय. एक ओरिजिनल वस्तू आहे. आता हे चित्र काय करायचे, हे खडे झाले आणि काही ही येत आहे, ही बघा, हो का, ह्याचं काय करायचं, हातामध्ये बॅसलेट म्हणजे हातात बघा, पाटलाच्या हातात हे का बघा, हे हे कंगन आहे, हे कडे आहे. हे असं चांदीच्या तावीतमध्ये चांदीच्या एक तारामध्ये वळून प्रत्येकाच्या माणसाच्या आपल्या आपल्या हाताच्या मापानं ह्याचा एक कंगन बनवण्यासारखं एक बॅसलेट बनवून घ्यायचं आहे. ही हकीक म्हणे ह्याच्यातले बी थोडी जरा तुम्हाला माहिती सांगतो की ह्याची ते डिझाईन बघा, एकेकाला कशी डिझाईन आहे, एकेकाला अशी डोळ्याच्या आकारासारखी
नॅचरल स्टोन.
तर ह्याच्यातले मी एक वापर असा केलेला आहे की जर तुम्हाला जमिनीतलं बोरचा पॉईंट जर बघायचा असला आणि ही खडा काही मंत्र बीज मंत्र म्हणून काही तुम्ही जर त्या बोरच्या पॉईंटवर जर खडा ठेवला आहे, रातभर ठेवायचा, संध्याकाळी 6:15 ते सकाळी 6:15ला जाऊन उकरून बघायचा. ही जे स्टोन आहे, पाणी जर त्या माणसाच्या नशिबात असलं तर स्टोन पांढरा पडतो आणि बाहेर काढल्या काढल्या परत काळा पडतो. 1-2 सेकंदात ते बघायचं पांढरा पडला का काळा पडला. ही मी माझ्या डोळ्यानं बघितलेली ओरिजिनल उपाय म्हणून माझी एक इच्छा होती की ही स्टोन आपल्याला कुठेतरी ओरिजिनल भेटावे. ती इच्छा पूर्ती आपली झाली आणि भरपूर असे मनी दिलेत, 2 बॅसलेट व्हायसारखे, आणि ही पण दिले, हकीक पण दिले. तर मस्त काम झालं. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आणि जर काही कुठल्या गोष्टी अशा लागल्या तर पाटील आपले त्यांचं नाव पत्ता सांगतील, एकदा सांगा तुमचं नाव पत्ता.
माझं नाव अनिल पाटील आहे. मी कांदिवली चारकोपला राहतो.
हां.
मला जर कोणाला जर ह्या सगळ्या वस्तू हव्या असेल, माझं ज्वेलरीचं शॉप आहे आणि माझ्याकडे ह्या सगळ्या वस्तू मौल्यवान वस्तू भेटतात. ज्याला कोणा ह्या वस्तू लागतील त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे 7303995999.
हो.
असं कॉन्टॅक्ट करा.
हो.
त्या वस्तू या मामांना कॉन्टॅक्ट केला तरी तुम्हाला माझी भेट होईल, या माझ्याशी कॉन्टॅक्ट होऊन जाईल.
हो. बघा ह्या नंबरच्या आपण खाली माझा बी नंबर दे आणि ह्यांचा बी नंबर दे, तुम्ही फोन करा. कोणाचा नाही लागला तर काय वस्तू मागवायच्या तुम्हाला घर बसल्या पोस्टानं येतेला. कुठल्या बी काही ज्योतिषी असतील, ज्योतिषी कुंडली, तुम्हाला एखाद्या लेकराची कुंडली लिहायची काही करायची तर तुम्हाला त्याचा टाईम द्यावा लागेल, येळ काळ ती फोन करून विचारतील. तशी तुम्हाला त्या लेकराची सर्व कुंडली कामाला येणार आहे ती पण बनवून देते तुम्हाला, त्याच्यासाठी पण उपयोग होणार आहे आपल्याला, ती पण बनवून घ्या. तुम्हाला पोस्टाद्वारे तुम्हाला घरपोच कुंडली भेटून जाईल. म्हणून सगळ्या कामासाठी काही अडचणी असत्यात कॉल करा, मला करा, पाटलाली करा आणि जेवढं होईल तेवढं जग कल्याणाच्या कामाला हातभार लावा. म्हणून प्रत्येकाने व्हिडिओ भेटल्यानंतर प्रत्येकाला मोहरी पाठवा, कारण आता जादूटोण्यामधून भरपूर लोक त्रास होतो, नजरबाज असेल काय असेल हे प्रत्येकाने वापरा, कारण हे सगळं सर्वाला चालतो. एवढा स्टोन आहे, कुठल्या एकाच घराचे म्हणून नाही, सर्व घरासाठी कुणाला बी चालतो.
12 राशीमध्ये जरी असलं तर ही गळ्यात घालायला एक वापरला तरी एकदम चांगल्या प्रकारे काम करतो. म्हणून आपले एक बाबा जर आपल्या एक असं मनाला वाटलं कुठेतरी आपण जग कल्याण करणार आहे, ही जर नुसता व्हिडिओ तुम्ही प्रत्येकाला पाठविला, कुठेतरी चार लोकांचं भलं झालं, तीच पुण्य आपल्या पदरात पडणारे मेल्यानंतर. ही गोष्ट लक्षात ठेवून आपण मोहरी वाटचाल करायची. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो लवकर. चला, राम राम.
राम राम, ओम साईराम.